स्वागत आहे आपलं N D T V मराठीमध्ये. एक तक्रार समोर येते, सगळ्यात सुरुवातीला आधी हीच तक्रार घेऊन तुमच्याकडे की मुंबईकर तासन तास उभे आहेत, मात्र त्यांची सोय व्यवस्था, वरती शेड असणं, पाण्याची व्यवस्था असणं अशा कोणत्याही गोष्टी नाहीत असं नुकतंच आता आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
नमस्कार.
निवडणूक आयोगाला त्यांनी काही सूचनाही केल्या आहेत.
नाही, खरं तर निवडणूक आयोगाचं काम जेव्हा निवडणुकीत असतं तेव्हा राजकीय पक्षांनी या संदर्भामध्ये जागरूकतेने निवडणूक आयोगाला मदत करावी यासाठी बूथ लेवल एजंट आपण नियुक्त करतो, जे पाच वर्षासाठी असतात. पण महाराष्ट्रात काय आणि एकूण देशात काय, आमच्या सर्वच राजकीय पक्षाची याबद्दल अनास्था असते. निवडणुकीच्या दिवशी ज्या उणीवा दिसतात त्या उणीवा एक दिवसापुरती आपण भावना व्यक्त करतो आणि मग विसरून जातो. खरं तर मी मागच्या एका मुलाखतीत सांगितलं, मी तर माझ्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना सूचना करत एक पाठपुरावा करणारी टीम तयार केली की ज्या ठिकाणी साधारणतः मतदान केंद्रावर आपण मतदान करायच्या व्यवस्था करतो तिथं पिण्याचं पाणी असेल, स्वच्छतागृह असेल, शेड असेल, अशा व्यवस्था केल्या पाहिजे. आणि या एकोणीसशे बावन्न मध्ये जेव्हा सार्वत्रिक निवडणूक झाली तेव्हापासून अजूनही या व्यवस्था नाही. म्हणजे असं नाही आहे की या अगोदर शेड होते, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था होत्या आणि निवडणूक आयोगाने यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये त्या काढून घेतल्या, असं नाही आहे. मुंबईमध्ये सुद्धा या व्यवस्था या अगोदरही नव्हत्या. तासन तास आपल्याला लाईनमध्ये उभं राहावं लागायचं. आणि आजकाल तर तुम्हाला माहिती आहे की उमेदवार सुद्धा लाईनमध्ये उभं राहूनच मतदान करतो, अन्यथा त्या लाईनमधल्या एखाद्या व्यक्तीनेही आक्षेप घेतला तर ती टीव्हीची बातमी होती आणि म्हणून उमेदवार सुद्धा अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास त्या लाईनमध्ये उभा राहतो. तर याचा एकूणच विचार करावा लागेल. आणि माझा व्यक्तिगत मत असं आहे की एकूणच निवडणूक प्रक्रियेच्या बाबतीत एक देशामध्ये संवाद व्हायची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीचा निवडणुकीचा प्रचार असेल असं आपल्याला करता येईल का की मतदान केंद्राच्या संदर्भातल्या व्यवस्थेसहितच निवडणुकीच्या प्रचाराचे जे अठ्ठेचाळीस तास अगोदर आपण प्रचार बंद करतो त्याचा कालावधी अजून वाढवता येईल का, किंवा आवेदन फॉर्म भरल्यानंतर निवडणुकीचा प्रचार हा बंदच केला पाहिजे अशा पद्धतीची काही बदल करता येईल का? एक राष्ट्रीय चर्चा एकूणच आपल्या देशाच्या निवडणूक प्रक्रियेच्या व्यवस्थेसहित सर्वच बाबतीमध्ये होण्याची आवश्यकता आहे. अन्यथा उमेदवार सुद्धा निवडणूक आयोगाचे अनेक निर्णयातून उमेदवाराला इतके उत्तर देत बसावं लागतं की त्यापेक्षा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर प्रचारच जर करता आलं नाही तर ते जास्त चांगलं होईल. म्हणजे लोक शांतपणे आपलं मतदान करेल.
बर सुधीरजी, आणखीन एक महत्त्वाची बाब, आता टक्केवारी समोर आलेली आहे. दुपारी एक वाजेपर्यंत महाराष्ट्रात सत्तावीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. ही टक्केवारी जर बघितली तर संपूर्ण देशभरामध्ये पश्चिम बंगालमध्ये यापूर्वीच म्हणजे जे अकराचं मतदान आलं तेव्हाच जवळपास ते तीस पर्यंत पोहोचले होते. ही टक्केवारी तुम्हाला काय म्हणजे नेमकं म्हणायचं काय? हे सत्ताधाऱ्यांसाठी एक द्योतक असणार आहे, विरोधकांसाठी सुद्धा एक प्रकारचं महत्वाची ही टक्केवारी. तुम्ही कसं बघता याकडे?
मला वाटतं की प्रत्येक निवडणुकीचं विश्लेषण स्वतंत्रपणे करावं लागतं. मागच्या निवडणुकीतल्या ज्या आपण काही गोष्टी असतात त्या पुढच्या निवडणुकीत येतातच असं नाही. प्रत्येक निवडणुकीचं स्वतंत्र वैशिष्ट्य आहे. प्रत्येक निवडणूक जसं सारखी माणसं नसतात, प्रत्येक माणसा माणसामध्ये फरक आहे.
हो.
आणि देवाने सुद्धा सातशे कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या असताना एकूण आपला जो चेहरा आहे त्या चेहऱ्यामध्ये जसा बदल असतो तसा निवडणूक बूथ, गाव, शहर, महानगर निवडणुकीच्या संदर्भामध्ये मतदान करताना करावयाचा विचार हा स्वतंत्र असतो. मतदान कमी होतं याला तीन कारण आहे. एक कारण कधी कधी उदासीनता असते.
हम्म
दुसरं कारण मतदार यादी ही दोषरहित असायला हवी. पण अनेकदा असं होतं की त्या ठिकाणचा जो मतदार आहे तो दोन वर्षापूर्वीच घर सोडून गेला असतो. तो ज्या ठिकाणी भाड्याच्या घरात मुंबईत असतो ते भाड्याचं घर सोडून तो बदलापूर गेला असतो. कधी मुंबईचा मतदार ठाण्यात गेला असतो किंवा एखाद्याने आपला फ्लॅट जो आहे तो विकून नवीन घरात गेलेले असतात. काही लोक असे मुंबईमध्ये आहेत की जे दुसऱ्याही राज्यात काही सण उत्सव किंवा सुट्ट्यांच्या कामामुळे गेले असतात. कोणी पर्यटनाला मुलांच्या सुट्ट्या आहे म्हणून गेलेला असतो. अनेक कारण आहे. आता या संदर्भात सुद्धा जसं तुम्ही म्हणालात की आपल्याला मागच्या दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये किती मतदान झालं, आता पावणे दोन वाजले, मागच्या निवडणुकीत एक वाजून पंचेचाळीस मिनिटाला किती मतदान झालं, अशी जर तुलना केली तर मतदान खरंच कमी आहे की मागच्याही चौदाच्या एकोणीसच्या निवडणुकीत मतदान करण्याचा वेग असाच होता. जसं माझ्या चंद्रपूर लोकसभेमध्ये पहिल्यांदा सांगितलं मतदान कमी आहे, पण नंतर असं लक्षात आलं जेव्हा रात्री दहा वाजता सर्व लोकसभेचा अभ्यास झाला तेव्हा असं लक्षात आलं की दोन हजार चौदा मध्ये त्रेसष्ट टक्के मतदान होतं, एकोणीस मध्ये पासष्ट होतं आणि या निवडणुकीत सदुसष्ट पॉईंट सत्तावन्न सत्तावन्न टक्के झालं.
हम्म हम्म
म्हणून आत्ताचे जे अंदाज असतात ना यामध्ये थोडस आपल्याला वाट बघावी लागते. रात्री दहा वाजता जेव्हा एकूण अंदाज येतात तेव्हा मुंबईकर माझ्या बंधू भगिनींनी मागच्या निवडणुकीत केलेलं मतदान, त्याच्या अगोदर केलेलं मतदान आणि या निवडणुकीत केलेलं मतदान याचा विचार होतो. पण साधारणतः जो अनुभव माझा आहे, जेवढ्या छोट्या निवडणुका असतात तिथं जास्त मतदान असतो होतं आणि जितक्या मोठ्या निवडणुका होतात त्याच्यात थोडं मतदान हे कमी होत असतं. हा साधारणतः अनुभव हा या अगोदर राहिला. आणि ग्रामीण भागामध्ये बूथ त्यांच्याच गावात असतं, अंतरावर जावं लागत नाही.
हो.
आता अनेकदा लोकांना असं वाटतं की अनेक दूर जायचं आहे, टॅक्सी करायची, तर मग जायचं का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात.
हम्म.
आणि मग साधारणतः अजूनही आपल्याला या क्षेत्रामध्ये मोठी जनजागृती करणे किंवा या मतदान हे अनिवार्य आहे असेही कायद्याच्या संदर्भात काही राष्ट्रीय चर्चा झाली होती. मला आठवतं एका चर्चेमध्ये मीही भाग घेतला होता. तर मला वाटतं की मतदान हे अनिवार्य करण्याच्या संदर्भात भविष्यामध्ये एकूणच राष्ट्रीय चर्चेमध्ये निवडणूक या प्रक्रियेबद्दलच चर्चा करत असताना मतदान असेल, मतदानाच्या संदर्भात वन नेशन वन इलेक्शनचा विषय असेल, मतदान केंद्रातल्या योग्य व्यवस्था असतील किंवा भारतीय जे नागरिक भारतीय आहेत पण आज आपल्या देशामध्ये काही कामानी नाहीत आणि ते दुसरीकडे आहेत त्यांच्या मतदानाचा विषय असेल किंवा दिव्यांग किंवा इतर लोकांच्या अशा अनेक गोष्टींची चर्चा करणं गरजेचं.
हो. अगदी आत्ता जसं तुम्ही हा उल्लेख केलात, कल्याण डोंबिवली आणि भिवंडी पालघर या ठिकाणी सुद्धा आत्ता आकडेवारी अशी समोर येते की अनेकांची नावच आपल्या मतदार यादीत नाही आहेत, जी गेल्या वेळेला होती यावेळेला मात्र ती दिसत नाहीयेत. असे प्रकार हे वारंवार घडताना पाहायला मिळतात. यावरती काहीतरी ठोस उपाययोजना होणं गरजेचं आहे, त्यासाठी काय प्रयत्न व्हायला हवेत?
नाही, निश्चितपणे याच्यात जितका पन्नास टक्के प्रशासन निवडणूक आयोगाचा दोष आहे, मला वाटतं की पन्नास टक्के हा आमच्या सर्व राजकीय पक्षांच्याही दोष आहे.
हम्म.
आमचा सर्व वेळ भाषण एकमेकावर टीका करण्यासाठी जातो, निवडणुकीच्या प्रक्रियेच्या रचनात्मक कामासाठी आम्ही वेळच देत नाही.
हम्म.
खरं तर आमचं काम आहे की आम्ही आमच्या बूथवर आमच्या कार्यकर्त्यांनी साधारणतः त्या बूथवर अठरा वर्षाचं कोण झालं, त्याचं नोंदणीमध्ये नाव आलं का, एखादा मतदार अब्रॉडमध्ये गेला त्याचं नाव कमी झालं का, एखाद्याचा मृत्यू झाला त्याचं नाव कमी झालं का, अशा विविध ज्या गोष्टी आहेत त्याकडे लक्ष ठेवण्याची आवश्यकता असते.
बरोबर.
कारण अनेकदा कोणी घर सोडून जातो, तो दुसऱ्या ठिकाणी जातो आणि आपल्याकडे या संदर्भामधल्या निश्चितच कायदे किंवा नियम हे त्रासदायक होतात. कधी कधी मतदाराला वाटतं माझी नोंदणी व्हावी, मार्गदर्शन नसतं. मग या संदर्भामध्ये काही टेक्नॉलॉजीचा वापर करून, सॉफ्टवेअरचा वापर करून, कारण आता महाराष्ट्रामध्ये साधारणतः अकरा कोटीपेक्षा जास्त स्मार्टफोन आहे, साडे सोळा कोटी साधारणतः एकूण फोन आहे, याचा आपण उपयोग करू शकू का, किंवा या संदर्भामध्ये काही गोष्टी या प्रशासनासोबत राजकीय पक्षांनी करणं गरजेचं आहे का, असा विविध आपल्याला काम करावं लागेल. पण दर निवडणुकीत म्हणजे साधारणतः या वर्षीची माझी नववी निवडणूक होती. मी कॉलेजमध्ये शिकत असताना एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये लोकसभा लढवली, एक्क्याण्णव ची लोकसभा लढवली. मी एकोणनव्वद मध्ये तर एमफिलचा विद्यार्थी होतो, माझी परीक्षाही व्हायची होती. सहा विधानसभा मी जिंकून आलो. पण अशी कोणतीच निवडणूक नाही की ज्या निवडणुकीत अशा तक्रारी येत नाही. प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदार यादीमध्ये आमचं नाव नाही, मतदान केंद्रापर्यंत आम्ही आलो असं होतं. आणि म्हणूनच मी वारंवार सांगतोय की आपल्याला दोषरहित मतदार यादी करणे आणि जसं मी सांगतोय ज्यावर चर्चा झाली पाहिजे, हे माझं मत आहे की एकदा आवेदन पत्र भरल्यावर उमेदवाराला किंवा त्याच्या कार्यकर्त्यांना प्रचारच करता येणार नाही अशी जर पद्धत केली तर मग त्यामध्ये प्रशासनाला आचारसंहिता आणि इतर गोष्टीची अडचण राहणार नाही. काही मतदार नोंदणी प्रशासन सुद्धा तेव्हाही करू शकेल. आणि आता आपल्यापाशी अशी व्यवस्था नाही आहे की अठ्ठेचाळीस तास अगोदर मतदार नोंदणी करण्याचा कायदा आता नाही आहे. आणि याही नियमांचा विचार हा एकूणच गुणवत्तेवर भविष्यात करावा लागेल. आणि मग त्या दृष्टीने ऑनलाईन असेल, पोर्टलच्या माध्यमातून असेल, इंटरनेटच्या माध्यमातून असेल, ही नोंदणी आपल्याला करता येईल का, असे एक राष्ट्रीय संवाद, राष्ट्रीय चर्चा आपल्याला करावी लागेल.
अगदी तुम्ही जर दिल्लीत गेलातच तर ही चर्चा होईल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि त्यावरती ठोस उपाययोजना व्हावी अशी आम्ही अपेक्षा करतो. मात्र सुधीरजी, दिल्लीत जाण्यापासून थोडेसे तुम्ही कासकूस करत होतात, भाषणामधनं सुद्धा तुम्ही उल्लेख केलात की माझी दिल्लीला जायची अजून तेवढी इच्छा नाही आहे, मात्र तरी तुमची उमेदवारी निश्चित झाली.
नाही, शेवटी पक्षाने आदेश दिला, त्या आदेशाचा पालन करणं एक कार्यकर्ता, एक सैनिक म्हणून माझी जबाबदारी आहे.
हम्म.
जायची इच्छा नव्हती याचं कारण साधं होतं की मला स्वतःला व्यक्तिगत रीतीने वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा साडेतीनशेवा सोहळा करत असताना मी अनेक गोष्टी माझ्या लक्षात आल्या की आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपली सर्वात मोठी धनसंपत्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमच्यासाठी ऊर्जा केंद्र आहे. हजारो मेगावॅटचे सेंटर एकीकडे आणि एक छत्रपती शिवाजी महाराज हे नाव एकीकडे. आणि मी अनेक उपक्रम हाती घेतले होते. मला असं वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये गडचिरोली ते गडहिंग्लज, चांदा ते बांदा, भामरागड ते रायगड अनेक योजना हाती घेतल्या जातात. या योजना सोडून जाताना थोडंसं वाटत होतं, पण शेवटी पक्षाने आदेश दिला, आनंदाने जायचा निर्णय.
अगदी नक्कीच. धन्यवाद सुधीरजी आमच्याशी बोललात त्यासाठी. आणि येत्या काळात मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रयत्न हे राजकीय स्तरावरतीही व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करते.